मराठा आरक्षण कायदा राज्यात लागू. गेल्या अनेक दिवसापासून चर्चेत असलेल्या मराठा आरक्षण मुद्द्यावर आज मोठी माहिती समोर आली आहे. मराठा आरक्षण कायदा राज्यात लागू झाल्याचे समोर आले आहे. विधिमंडळाने एकमताने मंजूर केलेल्या मराठा आरक्षण विधेयकावर कायदा आणि न्यायपालिका विभागाचे सचिव सतीश वाघोले यांनी यावर स्वाक्षरी केली आहे. त्यामुळे विधेयकाचे कायद्यात रूपांतर झाल्याने हा कायदा लागू झाल्याचे स्पष्ट झाले आहे. एस ई बी सी या गटामध्ये मराठा आरक्षण देण्यात आल्याचे सांगण्यात आले. सचिव सतीश वाघोले यांनी मराठा आरक्षण विधेयकावर स्वाक्षरी केल्यानंतर राज्य सरकारने राजपत्र जाहीर केले आहे. यानंतर आरक्षण लागू करण्यासाठी आवश्यक असलेली वैधानिक आणि प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यामध्ये सांगण्यात आले आहे, या कायद्याला Maharashtra State Reservation for Socially and Educationally Backward Classes Act दोन हजार चोवीस असे नाव देण्यात आले आहे. हे आरक्षण राज्यातील सर्व नोकऱ्यांना आणि शैक्षणिक संस्थांतील प्रवेशासाठी लागू असणार आहे. पण वैद्यकीय, तांत्रिक, शैक्षणिक क्षेत्रातील सुपर स्पेशालिटी जागांसाठी, बदली किंवा डेप्युटेशनने केली जाणारी भरती, पंचेचाळीस दिवसांपेक्षा कमी कालावधीच्या तात्पुरत्या नोकऱ्यांसाठी हे आरक्षण लागू असणार नाही. या कायद्यानुसार मराठ्यांना नोकरी आणि शिक्षणात दहा टक्के आरक्षण लागू करण्यात आले आहे. अनुदानित तसे विनाअनुदानित शैक्षणिक संस्थात प्रवेशासाठी हे आरक्षण लागू असेल. अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था हा कायदा लागू होणार नाही.